श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे sankashtichaturthi. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात भगवान गणेशाला विघ्नहर्ता मानले जाते, म्हणजे सर्व अडथळे दूर करणारा देव असं म्हटलं जातं. जर भगवान गणेशाची नियमित पूजा केली तर जीवनातील संकटे कमी होतात आणि सुख समृद्धी येते. त्याचबरोबर प्रत्येक महिन्याच्या कृष्ण चतुर्थी किंवा शुक्ल पक्षाला गणपती बाप्पाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. आता आपण या चतुर्थीच्या दिवशी काही उपाय देखील करू शकतो, कारण की गणपती बाप्पाला बुद्धीचा देवता देखील म्हटलं जातं. आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल तर तिथे त्यांना यश मिळावे. तसेच आपली एखादी इच्छा असेल, अगदी संतान प्राप्ती होत नसेल, विवाह जुळून येत नसेल, या ज्या काही समस्या आहेत तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी, तुमची इच्छा पूर्ती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, तसेच थोडंसं कच्चं दूध आणि काळे तीळ देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे आणि आपण एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही पिवळ्या, लाल, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, फक्त काळा रंग आपण वर्ज्य करायचा आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा हळदीचं पाणी शिंपडायचं आहे आणि त्यानंतरच आपण पूजा करायची आहे, कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये नकारात्मक बोलत असतो किंवा मांसाहार देखील करत असतो. तर ही नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण जर अगोदर गोमूत्र शिंपडून मग पूजा सेवा करायला सुरुवात केली तर त्याचा रिझल्ट हा आपल्याला जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळतो. आता या दिवशी देवघरामध्ये आपण चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे चारी बाजूने जी काही संकटे येतात तर ती संकटे दूर होण्यास मदत होत असते. अगदी प्रत्येक संकष्ट चतुर्थीला तुम्ही कणकेचा चौमुखी दिवा देवघरामध्ये आवर्जून प्रज्वलित कराच. आता यानंतर आपल्याला भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. एकवीस दुर्वाची जुडी असेल, जास्वंदीचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल तर या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला जास्वंदीचं पान हे तोडून आणायचे आहे. आता जास्वंद ही भगवान श्री गणेशांना अत्यंत प्रिय आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. आता जास्वंदीचं पान हे हिरवं असावं, तसेच त्याला मध्ये होल असेल, छिद्र असेल असं खराब पान आपण चुकूनही घ्यायचं नाही.
अगदी अगोदरच्या दिवशी जरी तुम्ही जास्वंदीचं पान घरामध्ये आणून ठेवलं तरी पण चालेल. आणल्यानंतर ते सर्वप्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका. हे पान स्वच्छ धुवून काढायचं आहे, स्वच्छ पुसून काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला एकवीस दुर्वाची जोडी देखील घ्यायची आहे. तसेच आता आपण दुर्वाची काडी घ्यायची आहे आणि आपल्याला थोडासा गंध तयार करायचा आहे. मग कुंकू घ्यायचा आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं. ओल्या कुंकवाने आपण त्या पानावरती आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती लिहायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, ती तुमची पूर्ण होत नसेल तर ती तुम्ही त्या पानावरती लिहू शकता. मग संतानप्राप्ती लिहू शकता, विवाह जुळून येत नसेल तर विवाह किंवा नोकरी किंवा पैसा, धनप्राप्ती, laxmiprapti अशी जी काही इच्छा आहे तर ती एकच इच्छा आपण त्या पानावरती लिहायची आहे. आणि ही इच्छा लिहित असताना आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की हे सर्व केल्यामुळे माझी सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडणार आहे, तसेच माझी इच्छा देखील पूर्ण होणार आहे. आता आपली इच्छा लिहून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला एकवीस दुर्वाची जोडी देखील ठेवायची आहे आणि हे जास्वंदीचं पान आपण भगवान श्री गणेशांसमोर ठेवायचं आहे. अगदी एखाद्या लाल रंगाच्या कपड्यावरती तुम्ही ठेवू शकता किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवलं तरी पण चालेल, पण तसंच आपण जमिनीवरती हे पान ठेवायचं नाही. आता यावरती आपण थोडीशी हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आता या दिवशी जर आपली इच्छा असेल की आपल्या घरामध्ये पैसा यावा किंवा कर्ज असेल, कर्ज फिटत नसेल तर त्यासाठी तुम्ही भगवान श्री गणेशांचं ऋणमुक्ती गणेश स्तोत्र पठण करायचं आहे. आणि ज्यांची दुसरी कोणतीही इच्छा असेल तर त्यांनी ओम गण गणपतये नमः आणि गणपती अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे. आता ओम गण गणपतये नमः हा मंत्र आपण एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपण हा मंत्र जप करायचाच आहे. तसेच गणपती अथर्वशीर्ष देखील आपण मोबाईलवरती लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, कारण की गणपती अथर्वशीर्ष म्हणण्यासाठी खूप अवघड आहे. ज्यांना रोजची सवय आहे ते सहजपणे गणपती अथर्वशीर्ष पठण करतात. आता हे सर्व म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती भगवान श्री गणेशांना सांगायची आहे. आता जी पानावरती आपण इच्छा लिहिलेली आहे तर तीच इच्छा आपण भगवान श्री गणेशांसमोर व्यक्त करायची आहे. आता हे पान आणि दुर्वाची जोडी आपण तिथेच राहून द्यायची आहे, बाप्पासमोर तशीच ठेवायची आहे. आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कोणालाही सांगायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो उपाय सफल ठरत नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. आता हे जास्वंदीचं पान, दुर्वाची जोडी किती वेळ बाप्पासमोर ठेवायचे? जर तुम्ही सकाळी हा उपाय केला असेल तर संध्याकाळपर्यंत आपण ही दुर्वाची जोडी तिथे ठेवायची आहे, किंवा जर अगदी तुम्ही संध्याकाळीच उपाय करायला घेतला असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत ही दुर्वाची जोडी आपण गणपती बाप्पासमोर ठेवायची आहे.
आता संध्याकाळी आपण ही दुर्वाची जोडी, जास्वंदीचं पान तिथून उचलायचं आहे आणि जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता अगदी तुम्ही जास्वंदीचं पान आणि एकवीस दुर्वाची जोडी लाल रंगाच्या कपड्यामध्ये देखील बांधून घेऊ शकता. जवळपास अगदी गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर माता लक्ष्मीचं मंदिर असेल, भोलेनाथांचं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असो पण तिथे गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती ही आपल्याला बघायला मिळतेच. आता तिथे गेल्यानंतर आपण पहिल्यांदा शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा किंवा तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. त्यानंतर बाप्पांना ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही अर्पण करू शकता. आपल्याकडून जेवढ्या वस्तू उपलब्ध होतील तर तेवढ्या वस्तू तुम्ही आवर्जून अर्पण करायच्या आहे. मग अगदी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल, जास्वंदीचं फूल असेल तर या वस्तू तुम्ही सहजपणे बाप्पांना अर्पण करू शकता. आता अर्पण केल्यानंतर आपण हे जास्वंदीचं पान आणि एकवीस दुर्वाची जोडी आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल आपण तेवढ्या वेळात जप करायचा आहे. अगदी एकशे आठ वेळा म्हणणे शक्य असेल तर आवर्जून तिथे बसून मंदिरामध्ये आपण एकशे आठ वेळा देखील या मंत्राचा जप करू शकता. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर बाप्पासमोर आपली जी काही इच्छा आपण त्या पानावरती लिहिलेली आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण त्यांना सांगायचं आहे की मला या गोष्टीची गरज आहे. अगदी तळमळीने आपण एखादी इच्छा जेव्हा बाप्पाकडे व्यक्त करत असतो तेव्हा बाप्पा आपल्याला कधीही नाराज करत नाही. त्यामुळे फक्त मनापासून श्रद्धेने आणि सकारात्मकतेने हा उपाय करा, बघा तुम्हाला त्याचा रिझल्ट हा नक्कीच बघायला मिळेल. तसेच या दिवशी आपण आपला डावा हात आपल्या छातीवरती ठेवायचा आहे, उजवा हात बाप्पाच्या कानाला लावायचा आहे. अगोदर ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. आता ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे आणि भगवान भोलेनाथांचा आदेश भगवान श्री गणेश कधीही मोडत नाही. त्यामुळे अगोदर जर तुम्ही ओम नमः शिवाय म्हणून तुमची इच्छा बाप्पासमोर व्यक्त केली तर कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होण्यास मदत होत असते. हा देखील उपाय तुम्ही या दिवशी नक्कीच करू शकता. आता जेव्हा आपण बाप्पाची पूजा सेवा करतो, पूजा सेवा करून झाल्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. मध्ये कुठे कुणाच्याही इथे थांबलो किंवा कुणाच्याही इथे गेलो तर आपण जो काही उपाय केला तर तो उपाय सफल ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.